मी पुन्हा येईन.
Devendra Fadnavis सारखा हा ते विनोद तावडेंना तसंच केलं. यांचा सुपडा साफ करणार.
तावडे आता देवेंद्र भाऊंच्या तावडीतनं सुटलेले आहेत.
अरे कपट्यांनो, तुम्ही किती कपट केलं.
हा मराठीत लोक संपितो का? अशोक चव्हाणला तसंच केलं.
जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले.
ते अजित पवारला तसंच केलं.
थोडक्यात वाचला.
एकनाथ शिंदे साहेबाला तसंच केलं.
आजही मी खुश आहे.
ते निलंगेकर आहे त्याला तसंच केलं.
कुणाची टोपी आहे?
छत्रपती घराण्याला म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन.
करतो करतो थांबा जरा तुम्ही आता म्हणजे
नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह.
जरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये, Devendra Fadnavis यांच्यावर बोलू नये.
किती जणांना सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं.
काय आहे काय आहे काय आहे?
असं तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोड तर तिथून पुढं.
शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू.
बघिंगे टायमाला जाऊन द्या. ते ते सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह असं तू.
वाण नाही पण गुण लागला, वाण नाही पण गुण लागला.
विरोधकाच्या ठोकून
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
हो तुला ना वस्ताद मीच आहे फक्त. तुला वस्ताद मीच आहे. तू कितीक मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना. ते बीडच्या भाजपच्या नेत्याचा तसा दिदरा करून ठेवला. हा त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिंगरलं होतं. हा आता ह्या मराठ्याचे एकमेकाला विरोध का होयना पण त्यामुळं तरी त्यांचं वनास फेटलाय. हा मी सत्यच बोलत असतो का अभि.
जरांगे नावाचा माणूस आहे ना, हा अपशकुनी पालथा आहे. ज्याच्या मागे गेला आणि त्याचं वाटोळच केलं तिने.
दर एकादशीला करतो पंढरपूरची वारी, आम्ही माळकरी असून आम्हाला खरं बोलायची चोरी.
फडणवीस असलं इतकं इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी फडणवीस साहेब? ना वस्ताद मीच आहे फक्त. फडणवीस अ झाल्या का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा.
माझी खूप टिंगलटवाळी अनेकांनी केली, पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो.
इतके नीचपणानं वागून आणि
अभी बदत आहे भाई, अभी बदत आहे.
काढतूस नाही काढतूस उभे.
मराठवाड्यात आणि खानदेशात शंभर टक्के सीटं पडलेले दिसते ना. शब्द आहे माझा या सातारा.
लाखांच्या मताधिक्यानं खरं तर विजयी झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी.
मुंबईला मोर्चा गेला, मुंबईला मोर्चा गेला. तू काय कुठं का एखाद्या याच्यात होता काय गुडगुड्या होंगाड जाऊन कुठून ऑनलाईन कुठून नाही बदग सगळ्या दुनियाचं सपाट दिसतंय ह्याकडे त्याकडेला बघितलं तर काय राव, कोणचं हिंदुत्व चालित राव तुम्ही?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अलहमदु रब्बिल रहमान रहीम लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह.
मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो, उद्या सकाळी कुणीतरी या, मला पैसे द्या.
अभी जाने दीजिए, नेक्स्ट टाइम देखेंगे.
आता येवल्या वल्या सांगतो भाऊ, छगन भाऊ इंगा जिरी तो
लोकांचं तू वाईट कर, देव आपोआप तुझं वाईट करणार. चल पहिन आपली कितीची.
बस येऊन जाऊन येवल्यात कसा निवडून येतो तो बघतो, येवल्यात कसा निवडून येतो तो बघतो. काय बघतो तो?
तुला ना वस्तात मीच आहे फक्त फडणवीस. अ झालं का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा.
एखादा दोन एकर फुकली तर चालन, कारभारी दमान.
लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है, और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.
तर हा जल्लोष आपण पाहतो आहोत. विजय जल्लोषाला आता सुरुवात झालेली आहे. प्रत्येक विजय उमेदवाराच्या निवासस्थानाबाहेर, कार्यालयाबाहेर अशा प्रकारे कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे.
तर राज्यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर चालला नाही हे दिसून आलेलं आहे, कारण मराठवाड्यामध्ये सुद्धा महायुतीच्या म्हणजे भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आलेल्या आहेत.